तर सगळ्यात आधी सर्वांना shreeswamisamarth. तर मंडळी, रोज रात्री झोपण्यापूर्वी आपल्या स्वामी महाराजांजवळ एवढी एक प्रार्थना करून तर पहा, तुमचे आयुष्य नक्की बदलून जाईल. हे स्वामी राया, हे घर तुमचे आणि मीही तर तुमचाच. जे काही ठरवाल ते माझ्या भल्यासाठी. काहीही करा, पण मन विचलित होऊ देऊ नका. आणि जी काही सेवा तुम्ही माझ्याकडून करून घेताय त्यात जराही खंड पडू देऊ नका. नकळत काही चुका होत असतील तर त्या चुकांना स्वामीराया आळा घाला. कोणाविषयी मनामध्ये द्वेष, तिरस्कार ठेवून देऊ नका. कोणाविषयी राग नको. सर्वांशी प्रेमाने राहण्याची सद्बुद्धी द्या आणि सदैव आम्हा सर्वांच्या पाठीशी उभे राहा. तर मंडळी, न चुकता दररोज एवढी प्रार्थना स्वामींकडे करून तर पाहो, तुमचं आयुष्य नक्की बदलेल. तर चला, सर्वांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि हो, मनापासून लिहावंसं वाटलं तरच लिहा श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.